माडसांगवी येथे कार्यालयात कामकाज करत असताना ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे, राहणार शिलापूर, यांच्यावर तिघांनी चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची घटना बुधवारी दिनांक 3 सायंकाळी घडली होती. संशयित आरोपी श्रुत नवनाथ कुलथे, राहणार देवळाली गाव, यास अटक करून गुरुवारी जिल्हा न्यायालयात हजर केले. न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. न्यायालयाच्या आवारात मोठ्या संख्येने वकील एकत्र आल्याने दंगल नियंत्रण पथकाला पाचारण केले होते. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत मांडसांगवी येथे बोराडे यांना मारहाण करत एकाने चाकूने वार करत जखमी केले होते. हा हल्ला सीसीटीव्हीत कैद झाला आणि हे फुटेज वेगाने व्हायरल झाले. यामुळे शहरासह जिल्ह्यातील वकिलांमध्ये संतापाची लाट पसरली. हल्ल्याच्या निषेधार्थ वकिलांनी न्यायालयात एकत्र येत वकील संरक्षण कायदा मंजूर करण्यात यावा अशी मागणी केली. न्यायाधीशांनी त्यास नाव विचारून कोणाविषयी तक्रार आहे का असे विचारले आणि पोलिसांना त्यास घेऊन जाण्याचे आदेश दिले. कुलथे याच्याविरुद्ध प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सर्व वकील मिळून जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहेत व शांततेच्या मार्गाने काळी फीत लावून आंदोलन करण्यात येणार असल्याचे समजले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
मी ॲडव्होकेट वैभव शेटे. काल आमचे वकील बांधव ज्ञानेश्वर बोराडे, रामेश्वर बोराडे यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झाला त्याचा मी सर्वप्रथम नाशिक वकील संघातर्फे जाहीर निषेध करतो. अशा प्रकारे अनेक वेळेस हमले वकील वर्गावर झालेले आहेत. 2 वर्षांपूर्वी राहुरीला आमचे वकील दाम्पत्य त्यांना जीव गमवावा लागला होता आणि शासनाकडे अनेक वर्षापासून आमची ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट बाबतची मागणी आहे. माझ्या शासनाला हा प्रश्न आहे की अजून किती वकिलांवर हमल्याची आपण वाट बघताय? ह्या अधिवेशनात आपण हा ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट पारित करावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही आम्ही वकील संघातर्फे मागणी करतोय. ह्या जो कालचा हा भ्याड हल्ला आहे या मागचा सूत्रधार कोण याचा देखील पोलीस यंत्रणेने शोध घ्यावा आणि हे जे कोणी आरोपी आहे यांना कठोर ते कठोर शासन व्हावं. तसेच आम्ही उद्या वकील संघातर्फे सकाळी 11 वाजता आमच्या या ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्टबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. धन्यवाद.
आज आमचे वकील बांधव ॲडव्होकेट बोराडे यांच्यावरती केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व वकील बांधव इथे शांततापूर्ण पद्धतीने आणि कायदेशीर पद्धतीने फक्त इथे हजर राहून आमचा त्या हल्ल्याबद्दलचा रोष व्यक्त केलेला आहे. माझी महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लवकरात लवकर वकिलांच्या प्रोटेक्शनसाठी आमची मागणी असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू करण्यात यावा आणि यापुढे इतरही वकिलांवरती जे होणारे हल्ले आहेत ते थांबवावे.
सर्वांना वंदे मातरम. मी ॲडव्होकेट पुष्पा ढवळे. नाशिक वकील संघामध्ये नाशिक वकिलांवर जो रामेश्वर बोराडे जे आहे, ज्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, सर्वांनी म्हटलेले आहे की आमचा जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो मजबूत करावा. पण तो मजबूत करावा फक्त ही मागणी होत आहे. फक्त महाराष्ट्र नाही, UP नाही, कर्नाटक नाही, प्रत्येक ठिकाणी वकिलांवर हल्ले होत आहे. आणि वकील खऱ्या अर्थाने सुरक्षित आहे का? वकिलांना कुठलीच प्रोटेक्शन नाही, कुठल्याच प्रकारे त्यांना कुठलेच म्हणजे संरक्षण नाही आहे, संरक्षण नाही आहे. फक्त ते त्यांच्या हक्कासाठी, आम्ही जेव्हा ॲक्युज आणि विक्टीम या दोघांच्या हितासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी भांडतो, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो, परंतु असे जर भ्याड हल्ले होत असेल, वेदर ते मग लेडीज असो किंवा जेंट्स वकील असो, कोणी पण असो, हल्ली खूप हल्ले होत आहेत. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही उद्या पण इथे निवेदन देणार आहोत. परंतु उद्या 11 वाजता सर्व, मी पण नाशिककरांना विनंती करते की वकील तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी लढतात आणि जर तुम्हीच वकिलांवर असे भ्याड हल्ले करत असाल तर उद्या न्याय तुम्ही कोणाच्या दारात मागणार? एवढं बोलून मी माझा जाहीर निषेध व्यक्त करते. धन्यवाद. Thank you.
Me advocate अजिंक्य गीते. आमचे सहकारी रामेश्वर बोराडे यांच्यावर अज्ञात इसमांनी अमानुष मारहाण करून हल्ला केला. याचा निषेध करण्याकरता आम्ही आज सर्व वकील बांधव तिथं जमलो होतो की जेणेकरून जो आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा व्हावी व आमची जी मागणी आहे वकील बांधवांची की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आमच्या हक्काचा आहे हा लवकरात लवकर यायला पाहिजे, कारण आमच्या वकिलांवर असे अमानुष हल्ले होत राहतील तर आम्ही किती दिवस न्यायाची अपेक्षा ठेवायची? लोकांना न्याय देणारे लोकच जर आज न्यायाच्या प्रतीक्षेत असतील तर हे शोकांतिका म्हणता येईल आपल्याला. तरी लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पास व्हायला पाहिजे व सर्वांना वकिलांनी जी एकजूट आज दाखवली अशीच भविष्यात सुद्धा एकजूट दाखवावी एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.